बातमी अकोल्यातनं. akola लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. काँग्रेसकडनं अभय पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. काँग्रेसचं वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांना थेट आव्हान बघायला मिळत आहे. अकोल्यामध्ये वंचित महाविकास आघाडी आणि भाजप अशी थेट तिहेरी लढत आता त्यामुळे होणार आहे. दरम्यान अभय पाटील यांच्याशी या उमेदवारी संदर्भात संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी जयेश गावंडे यांनी.
akola लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अभय पाटील आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. दादा, छावा संघटना ते मराठा क्रांती मोर्चा आणि आता थेट लोकसभेची उमेदवारी, काय सांगाल?
नाही, मी अनेक म्हणजे पहिले छावा संघटना इथं उभारली होती, पण ती उभारण्याचं जे उद्दिष्ट होतं की ते युवकांना एक रोजगार आम्ही त्यावेळेस त्या माध्यमातून देण्याचं मी ती सुरुवात केली होती. नंतर इथं वैद्यकीय क्षेत्रातून मी भरपूर काम केलेलं आहे, समाजकारणातही काम केलेलं आहे आणि वेगवेगळ्या धार्मिक असतील, सांस्कृतिक असतील आणि प्रत्येक समाजाचे कार्यक्रम असतील तिथं मी इन्व्हॉल्व्ह झालो आणि हे सगळं करत करत समाजसेवा करत करत आज या इथं जनतेने मला या लेवलला आणून आज सोडलेला आहे. ही खरी तर जी आज उमेदवारी भेटलेली आहे ही जनतेची आहे, जनतेचा खरा विजय याच्यात आहे. कारण की इतक्या वर्षात अकोल्यात राजकारण जे होत होतं ते ध्रुवीकरणाचं, धर्माचं राजकारण होतं. मेरिटच्या बेसिसवर कधीच राजकारण इथं झालं नाही, पण आज पहिल्यांदा अशी वाटते की ही लढाई मेरिटची राहणार आहे.
तुमची लढत एक मोठ्या म्हणजे राष्ट्रीय नेत्यासोबत आहेत, प्रकाश आंबेडकर तुमच्या आहेत आणि ज्या भाजपच्या गडावर सुरुंग लावण्यासाठी एक मराठा कार्ड वापरलेला आहे, मराठा विरुद्ध मराठा, काय सांगाल?
मला वाटते आता समाज खूपच विचाराने प्रगल्भ झालेला आहे. आज जे जातीपातीचं जे राजकारण आहे ते यंग जनरेशनला तर बिलकुलच आवडत नाही. यंग जनरेशन याच्यापासून अलिप्त आहे. बाकीच्या काही जुनी रूढी परंपरा राहू शकतात तशा, पण तरी लोक आता विचाराने प्रगल्भ झालेले आहे. ते जातीच्या आधारावर मला वाटते निश्चित मला निवडून देणार नाही. मी म्हणेल, माझं नेहमीच एक वाक्य राहते की चंड प्रचंड बंद कर, जातीपाती बंद कर. आणि माझ्यासाठी एकच धर्म आहे, तो आहे राष्ट्रधर्म. राष्ट्रधर्म हा पहिला धर्म. माझं प्रेम माझ्या राष्ट्रावर आहे. माझी एकच इच्छा आहे, हे आहे की जातीविरहित समाज, आणि एकच हे आहे की <clears throat> स्वप्न या देशाची उन्नती. ह्या तीन गोष्टीच्या आधारावर मी इथं इलेक्शन लढेल.
निश्चितच हे होते डॉक्टर अभय पाटील. जयेश गावंडे, Pudhari News, Akola.